जीवनात यशस्वी होण्यासाठी शिक्षण अत्यावश्यक आहे कोणतेही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शॉर्टकट हा मार्ग नसतो त्यासाठी कठोर परिश्रम करणं गरजेचं असतं तेव्हाच जीवनात काहीतरी मोठं साध्य करता येते असे डी एस पी रविनायक यांनी सांगितले गोकाक येथील जे एस एस पी यू कॉलेजमध्ये बेळगाव जिल्हा पोलीस गोकाक उपविभाग गोकाक सर्कल यांच्या संयुक्त विद्यमाने व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी आयोजित अंमली पदार्थविरोधी जनजागृती कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना उद्देशून ते बोलत होते भविष्य घडवण्याच्या टप्प्यावर जर कोणी व्यसनाच्या मार्गाला लागले तर ते तुमच्या आयुष्याशी खेळून ते संपूर्णपणे उद्ध्वस्त करू शकते असे त्यांनी स्पष्ट केले केस

त्यानंतर शहर पोलीस उपनिरीक्षक के वालिकार यांनी सांगितले की हेल्मेट न घालता वाहन चालवणे परवाना नसताना गाडी चालवणे शांतता भंग करणे वाढदिवसाच्या निमित्ताने तलवारीने केक कापणे या सर्व गोष्टी बेकायदेशीर आहेत अशा कृत्यांवर कायदेशीर कारवाई करून संबंधितांना तुरुंगात पाठवले जाते असेही त्यांनी सांगितले ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜಾತ್ರೆಗೆ ಅವೆಲ್ಲ ಇಟ್ಬೇಕು ನೀಟಾಗಿ ಅವೆಲ್ಲ ಬಂದಾಗ ಹೇಳ್ತಾ ಈಗ ಈ ಉದ್ದೇಶ ನಮ್ದು ವ್ಯಸನ್ ಮುಕ್ತ ಗೊಕಬೇಕು ಎಲ್ಲರೂ ಶಾಂತಿ ಸುವ್ಯಸ್ಥೆ ಕಾಣಿಸಿಕೊಂಡ್ ಜಾತ್ರೆ ಮಾಡೋದಂತ ಹೇಳ್ತಾ ಎಲ್ಲರೂ ಧನ್ಯವಾದಗಳು या कार्यक्रमाला गोकाकचे सी पी सुरेश बाबू बी आर शहर पी एस आय के वालीकार ग्रामीण पी एस आय किरण मोहिते कॉलेजचे प्राचार्य हवालदार कुमारी लिगेर पोलीस कर्मचारी मंजुनाथ एच व नागप्पा बेळगडी तसेच शेकडो विद्यार्थी उपस्थित होते मनोहर मॅगेरी के मराठी गोकाक